नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आत्ता उठलेलो आहेत आणि उठल्या उठल्या आपण लगेच चहा पितोय. चहा घेणार आहे आपण आता. आपल्याला आणखी आवरायचं आहे. आपण आत्ता आंघोळ करून आलोय. तर मित्रांनो, आपण आता गाईचा चारा पाणी करतोय. आपण आता पाणी पाजून घेतलंय गाईंना आणि चारा टाकणार लगेच. आणि इथून जाणार आहे आपण डायरेक्ट शेतामध्ये. जेवण घेऊन करून आपल्याला चारा आणायचा आहे गाईला. आपण आता जेवण घेऊन करून जाऊया शेतामध्ये. नाही नाही काय मी खाऊ मी खाऊ
हो, पागलचं गाणं. हा, येऊ का तिकडे?
काय? हा मग तर मित्रांनो, आपण आता पूर्ण कडू घेऊन आलेलो आहेत आत्ता आणि इथं खाली केले आपण, ट्रॅक्टर लावले तिकडं. आता हे पूर्ण खाली करून घेतलं इथं. आता आता जमलं तर आपल्याला शेतात जायचं परत ऊस आणण्यासाठी. पाहूया आता पप्पा काय म्हणतात. पप्पा जर म्हणले जायचं तर आपण जाणार आहे आता ऊस आणायला. तर मित्रांनो, आता पप्पा म्हणलेले की आपल्याला ऊस आणायला जायचं आणि आपण आता निघालो आहे ऊस आणण्यासाठी. तर एकदा ट्रॅक्टर घेणार आहे. ट्रॅक्टरला आपण सकाळी ट्रॉली जोडली होती. आता निघणार आहे आपण डायरेक्ट. आपण जाणार आहे डायरेक्ट आता शेतामध्ये. निलेश पण येतो आता वरून. निलेश आल्यानंतर आपण डायरेक्ट जाणार आहे आता शेतामध्ये.
तर मित्रांनो, आपण आता पूर्ण ऊस कापून घेतला आहे आणि आता आपण घरी घेऊन जातोय. पाठीमागं ट्रॉलीमध्ये आपण पूर्ण ऊस टाकलाय आणि आता आपण जातोय डायरेक्ट घरी. आणि इथून गेल्यानंतर आपल्याला अजून चारा पण आणायचा, आपल्याला कुट्टी काढायची. आज दोन तीन दिवसानंतर आपण कुट्टी काढतो आणि आता संपलेली कुट्टी आपण आता घरी जाऊन पहिले एकदा कडूळ आणणार आहे, त्यानंतर आपण कुट्टी काढणार आहे. आपण दोन्ही मिक्स काढणार आहे, ऊसाची आणि कडुळाची दोन्ही मिक्स कुट्टी काढणार आहे आपण. मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहे ऊस घेऊन आणि आता आपण खातोय वडापाव आणले आपण. आत्ता थोडी भूक लागली म्हणून आपण आता वडापाव खाऊन घेणार आहे. आपण आता वडापाव खाल्लेला आहे आणि इथं निरोधा आता गेम चालू झालेला आहे, डायरेक्ट टुर्नामेंट फ्री फायर चालू आहे आता, टी व्हीमध्ये लावून चालू आहे डायरेक्ट. लय बिजी माणूस आहे, अभ्यास जादा चालू आहे आता इथं.
टूर्नामेंट चालू आहे गाईज, हे बघा. ओ भाई
अरे बापरे, निल्या त्यानंतर एक गोळी मारली
शक्तिमान.
शक्तिमान.
हम जो है खेत से आकर थोड़ा घर पर बैठ कर जो है यहाँ पर सीधा कडूल काटने आए हैं, गाय के लिए कुट्टी निकालनी है इसलिए. और जो है भाई देखो वहाँ पर लेके जाना है हमको, उठा के लेके जाना है, ट्रैक्टर ने लाए हम. देखो ये ओम भाई कडूल काप रहा है. <laughs>
तर मित्रांनो, आपण आता पूर्ण कडूळ कापून घेऊन आलेलो आहे. हे बघा, दोन वजे आणले आपण कडुळाचे आणि आता आपण शेणपाणी पण करणार. शेणपाणी बाकी आपले अजून आणि टाईम झालेला आता चार वाजले. आता शेणपाणी करून घेणं आहे आपल्याला पहिलं, त्यानंतर आपल्याला कुट्टी पण काढायची. आता जी उरलेली कुट्टी बाकीची ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची, कारण ती लई दिवस पडल्यानंतर ती खराब होत चालते. आपण आता पहिलं कुट्टी बाजूला करून घेऊ, मग शेणपाणी करू आणि नंतर कुट्टी काढू. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहेत कारखान्यावर. थोडं काम होतं आपल्या भागात, त्याच्यामुळे आपण कारखान्यावर आलेलो आहे. ते बघा, आपण चाललो आहोत वापस. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. इथं भैया आलेला होता, पवन भैया. इकडं पवन लोडे चालू आहे, ते दुकानावर काम, इकडं पवन तर चालू आहे बघायचं काम. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे घरी. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.